गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू.
आमची क- कोर्टात केस आहे, उद्या आमची तारीख आहे. हां, उद्या तारीख आर्ग्युमेंटची तारीख आहे. नगरपालिका हजर झाली आहे त्या केसमध्ये, तरी पण ते कोर्टाला न मानता हे तोडायला आले. सुराणांचं स्वतः स्वतः ते रोड बंद केला आहे तिथे. हां, हां, ते ते- त्यांनी स्वतः रोड बंद बंद केला आहे ते.
म्हणजे सुरणांचं अतिक्रमण आहे.
हो, बाकी गावात अतिक्रमण आहे, ते त्यांना दिसत नाही मोठ्या लोकांचं.
नगरपालिकेचा हातोडा या ठिकाणी पडतोय, याबद्दल काय सांगाल?
आमचा सर्व गल्ली आणि रहिवाशांचा याच्यावरती विरोधच आहे, कारण जेणेकरून जो माणूस पन्नास वर्ष इथे उदरनिर्वाह करतोय मूर्ती विकून, तसं त्याचं अ, पोटावर पाय देऊन त्यांना दुसऱ्यांना जागा देण्यात येत आहे.
स्वतःच्या हाताने त्यांच्या ते तोडफोड चालू चालू केली त्यांनी.
पुढे आपण काही आवाज उठवणार आहे?
मग याच्याबद्दल आम्ही आंदोलन करणार आहोत.
साहेब, माझं वीस वीस एक वर्षापासून इथे मी म्हणजे पोट भरतो आहे.
हम्म.
माझा मूर्ती बनवण्याचा व्यवसाय चालतो. हां, आणि माझं एकट्याचा अतिक्रमण हे तोडायला आले इथे. आमची क कोर्टात केस आहे, उद्या आमची तारीख आहे.
हम्म.
हां, उद्या तारीख आर्ग्युमेंटची तारीख आहे, नगरपालिका हजर झाली आहे त्या केसमध्ये, तरी पण ते कोर्टाला न मानता हे तोडायला आले.
सुराणांचा काय रोल आहे?
हां, नाही, सोनार साहेबांनी तर त्यांना त्यांना जागा दिली दिली असं म्हणते म्हणताय.
सुराणा साहेबांचा काय रोल आहे? अच्छा,
हां, हो, आता आमचं त्या त्यांच्या काही भांडण नाही, आमचं भांडण नगरपालिकेशी, नगरपालिका तोडायला आली तर
तर किती वर्षापासून या ठिकाणी तुम्ही आहे?
आम्ही वीस वर्षापासून इथं इथं काम करतोय साहेब.
बरं, आता काय तुम्हाला काही काढायला सांगितलं का त्यांनी मूर्त्या वगैरे पूर्ण?
हां, त्यांनी आम्हाला ते का काय सांगताय आणि ते स्वतःच्या हाताने त्यांच्या ते तोडफोड चालू चालू केली त्यांनी.
मग यांना आदेश कोणाचा आहे?
हे म्हणतात मी आम्हाला कलेक्टरने फोन केला.
कलेक्टरांचा पण आहे.
हां, हो, नंतर आमचं प पूर्ण हे कोर्टात विचारात आहे.
ओ, आता साधारण तुमचं किती लोक किती हजाराचं नुकसान होत आहे?
आमचं जवळजवळ तीन चार लाख लाख रुपये होईल. किती म्हणे सुराणांचं स्वतः स्वतः ते रोड बंद केला आहे तिथे. हां हां, ते त्यांनी स्वतः रोड बंद बंद केला आहे तिथे.
म्हणजे सुराणांचं अतिक्रमण आहे.
हो, बाकी गावात अतिक्रमण आहे, ते त्यांना दिसत नाही मोठ्या लोकांचं. ठराव या यांनी जो ठराव मंजूर मंजूर केला आहे नगरपालिकेने, हां, सुराणा साहेबांना जागा देण्याचा, त्याच्यावर आमचा विरोध आहे पूर्ण रहिवाशांचा इथल्या.
कुठे विरोध दाखवला तुम्ही कलेक्टर साहेबांना?
हां, आम्ही कलेक्टर साहेबांना अर्ज दिला आहे तसा.
करायचं असं म्हणणं आहे की उद्या आमची तारीख आहे कोर्टाची, कोर्टात केस चालू चालू आहे, तरी सुद्धा या ठिकाणी अतिक्रमण नगरपालिका काढताय.
कोर्टाने अद्याप स्थगिती दिली नाही. यांचा स्थगितीचा अर्ज होता.
हा,
अं, एक दोन तारीख होऊन गेल्या त्यामध्ये कोर्टात
कुठे कोर्टात? नाही, त्यांचा कलेक्टरकडे स्थगितीचा आदेश त्यांनी म्हणणं आहे.
नाही, कलेक्टरकडे नाही.
बरं, आता हा आदेश कोणाचा आहे?
हा एस डी एम साहेबांचा.
एजंट साहेबांचा आहे.
या जागेचं उद्घाटन केलेलं होतं मागे, अ, बा आपले उद्योगपती आहे सुराणा म्हणून, त्यांनी केलेलं होतं.
कोणी कोणाच्या हस्ते?
अ, कलेक्टर साहेबांच्या हस्ते केलेलं होतं इथे आणि नगरपालिकेचे अधिकारी आलेले होते त्यावेळी, त्यांच्या हस्ते केलेलं होतं.
बर
आजच्या दीड दोन महिन्यापूर्वी केलेलं होतं उद्घाटन.
बर
परंतु ह्या गोष्टीची त्यांनी नगरपालिकेवाल्यांनी गल्लीतल्या लोकांना न विचारताना ही जागा सँक्शन करण्यात आलेली आहे आणि प्रशासनाने त्यांना सँक्शन करण्यात आलेली आहे. बाजूलाच तिथे शौचालय म्हणून आहे महिला वर्गांची, लेडीज जेंट्स वर्गाची, तर त्यांनाही विचारण्यात न घेताना डायरेक्ट हे जागा सँक्शन करण्यात आलेली आहे.
हम्म बर, मग आता हे नगरपालिकेचा हातोडा या ठिकाणी पडतोय, याबद्दल काय सांगाल?
आमचा सर्व गल्ली आणि रहिवाशांचा याच्यावरती विरोधच आहे, कारण जेणेकरून जो माणूस पन्नास वर्ष इथे उदरनिर्वाह करतोय मूर्ती विकून, तसं त्याचं अ, पोटावर पाय देऊन त्यांना दुसऱ्यांना जागा देण्यात येत आहे.
पण नगरपालिकेचं म्हणणं आहे की हे अतिक्रमण आहे.
अ, नाही, अतिक्रमण तर कसं काय आहे ते? अतिक्रमण तर त्यांचे भरपूरसे आहे ना. अतिक्रमण आता याच्यावरती होतं आहे ते. याच्या अगोदर तर हा माणूस तर मूर्त्या फक्त दोन ते तीन महिने बनवत होते, तेव्हा अतिक्रमण नव्हतं.
बर, मग ही जागा त्यांच्या नावावर आहेत का?
पण नाही, त्यांच्या नावावर त्यांनी त्याच्यावरती केलेलं आहे ना, कमिटी देत होते ना ते.
अच्छा,
जे बाजार मगता असतो ठेकेदार, त्यांना ते वर्षाचे आठ ते दहा हजार रुपये देत होते त्यांना.
बरं, ज्या या ठिकाणचे सुराणे साहेब काही कार्यालय आणताय, हे कार्यालय या ठिकाणी योग्य आहे का?
हे योग्य नाही ना सर. कृषी उत्पन्नाचं ऑफिस आणि तक्रार निवारण कार्यालय करता येते इथे. ते कार्यालय कुठे पाहिजे? एक तर डेली मार्केटमध्ये जिथे नाही तर कृषी उत्पन्नमध्ये पाहिजे ते ऑ- ऑफिस. इथे इनलिगलच येते. इथे कोणते शेतकरी येणार आहे ते?
बरं, या कॉलनीच्या परिसराने सुद्धा विरोध दाखवला या विषयाला.
आम्ही विरोध दर्शवलेला होता त्यावेळेस कलेक्टर साहेबांनाही सांगितलं, सी ओ साहेबांनाही सांगितलं. त्यांनी या गोष्टीकडे कानाडोळा करून त्यांना या गोष्टीला सहमत केलेलं आहे.
एकंदर सर्व या प्रकाराकडे तुम्ही काय बघतात?
याच्यामध्ये काय, फक्त की गरीब माणसाच्या पोटावर पाय दिला जातोय आणि जो श्रीमंत आहे त्याच्या गोष्टीला मान्यता दिली जाते, हेच त्याच्यावरून दर्शवण्यात येत आहे. बाजूला शौचालय, आता शौचालय लेडीज कसं काय जातील तिकडनं, हे लक्षात यायला पाहिजे ना या गोष्टी.
पुढे आपण काही आवाज उठवणार आहे?
मग याच्याबद्दल आम्ही आंदोलन करणार आहोत.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला का देतो हुल, आम्ही नोकर नाही ओ तुमचे आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा का तू करतो दगा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.